नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. घुगरी महाप्रसादाचे वाटप करून श्री येडेश्वरी देवी यात्रेची सांगता, लाखों भाविकांनी घेतले पालखीचे दर्शन. धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा येथील श्री येडेश्वरी देवीच्या सुप्रसिद्ध यात्रेची गुरुवारी सतरा एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता देवीचा घुगरी प्र- महाप्रसाद वाटप करून पाच दिवस चालणाऱ्या श्री येडेश्वरी देवीची सांगता झाली. आमराई येथील मंदिरात लाखो भाविकांनी देवीच्या पालखीचे दर्शन घेतले. त्यानंतर देवीची पालखीचे वाजत गाजत डोंगरावरील मुख्य मंदिराकडे प्रस्थान झाले. गावकऱ्यांनी रस्त्या रस्त्यातून रांगोळी काढली होती. ढोल, नगारे व बँजो वाजवत आणि आई राजा उदो उदोचा गजर करीत यात्रेच्या भक्तिमय सांगता झाली. येरमाळा गावचे भूमिपुत्र, महाराष्ट्र राज्य जलसंपदा मंत्रालयाचे ओ एस डी तथा मंत्रालयातील अप्पर जिल्हाधिकारी निशिकांत देशपांडे, बीडचे तहसीलदार सुहास हजारे, लातूर येथील ज्येष्ठ पत्रकार शिवाजी कांबळे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, पुजारी, राजकीय पदाधिकारी यांनी देवीचे दर्शन घेतले. श्री येडेश्वरी देवस्थान ट्रस्टच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
घेऊ घेऊ, थांब ना.